रात्र होते, अंधार सगळीकडे पसरतो आणि आपल्या डोळ्यांसमोर उलगडू लागतो एक वेगळाच जग स्वप्नांचा. कधी आपण उंच पर्वतात उडताना दिसतो, कधी अचानक एखाद्या प्रिय व्यक्तीचा मृत्यू पाहतो, कधी खजिन्याचा सागर आपल्या हातात येतो आणि मग मनात एकच प्रश्न उभा राहतो, हे स्वप्न खरंच काही सांगतंय का? हो, प्रत्येक स्वप्नामागे लपलेलं असतं एक रहस्य. कधी एखाद्या येणाऱ्या संकटाचा इशारा, कधी अकस्मात येणाऱ्या पैशाचा संकेत, कधी विवाहाच्या गाठी बांधणारा आशीर्वाद, तर कधी मृत्यूचं सावट. आज आपण जाणून घेणार आहोत अशा काही खास स्वप्नांचे अर्थ, जे तुमच्या जीवनाचा संपूर्ण प्रवाह बदलू शकतात. हे केवळ स्वप्न नाहीत, हे आहेत दैवी संदेश, जे तुमचं भविष्य सांगू शकतात. म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा, कारण कदाचित आजच्या रात्रीचं तुमचं स्वप्न तुमचं भविष्य ठरवणार आहे. आपल्या मनात अनेकदा अनेक स्वप्न येतात. काही स्वप्न फक्त कल्पना किंवा कल्पनांचे रंग असतात, पण काही स्वप्न अगदी जीवनाला साक्ष देणारे, गूढ आणि गंभीर संदेश देणारे असतात. या स्वप्नांच्या मागे आपल्या मनातील भावनांचा खोल प्रवास, आपले आयुष्य, आपल्या भविष्यातील घटना आणि कधी-कधी देवाकडून येणारे संकेत दडलेले असतात. म्हणूनच स्वप्नांचा अर्थ जाणून घेणे आणि त्यावर योग्य प्रतिक्रिया देणे फार आवश्यक आहे. आपल्या जीवनातील महत्त्वाच्या घटना मृत्यू, पैसा, विवाह आणि संकट या चार पैलूंच्या आसपास फिरतात. या पैलूंशी संबंधित स्वप्ने देखील आपल्या मनावर, आपल्या भविष्यावर आणि आपल्या कुटुंबावर खोल परिणाम करू शकतात. चला तर मग या चार प्रकारच्या स्वप्नांचा अर्थ आणि त्यांचा प्रभाव आपण एकत्र जाणून घेऊया. प्रथम, मृत्यूचे स्वप्न. मृत्यू हा एक असा विषय आहे जो प्रत्येकाच्या मनात भय निर्माण करतो. स्वप्नात मृत्यू पाहणे म्हणजे काही लोकांसाठी फार मोठा धक्का असतो, पण खरं तर हे स्वप्न नवीन सुरुवातीचे द्योतक असते. आपल्या आयुष्यात एखादा जुना अध्याय संपत आहे आणि नव्या आयुष्याची सुरुवात होणार आहे, असा संदेश हा मृत्यूच्या स्वप्नात लपलेला असतो. जर तुम्ही स्वप्नात स्वतःचा मृत्यू पाहिला, तर त्याचा अर्थ असा असू शकतो की तुम्ही आता स्वतःच्या जुन्या विचारसरणीला, जुन्या सवयींना मागे टाकून नवीन आणि चांगल्या जीवनाकडे वाटचाल करणार आहात. हे स्वप्न भीतीदायक वाटू शकते, पण खरं तर ते आशादायी आहे. जर एखाद्या प्रिय व्यक्तीचा मृत्यू स्वप्नात दिसला, तर त्याचा अर्थ त्या व्यक्तीशी तुमच्या मनातील काही भावना किंवा तुमच्या नात्यांमध्ये काही बदल येणार आहेत.
कधीकधी हे स्वप्न एखाद्या संकटाचा किंवा अडचणींचा पूर्वसंकेत असू शकते, म्हणून अशा स्वप्नांना दुर्लक्ष करू नका. हे देखील पाहायला मिळते की स्वप्नात मृत्यू किंवा रक्तस्राव दिसल्यास त्या दिवशी मनाला शांतता द्या, कोणत्याही प्रकारचा घाईघोडी किंवा वाद टाळा. आपले शरीर आणि मन दोन्ही शांतीत असावे, म्हणजे त्या वाईट परिस्थितीचा परिणाम टळू शकतो. धार्मिक दृष्टिकोनातून अशा दिवशी गायत्री मंत्राचा जप करणे अत्यंत फलदायी ठरते. आपल्या मनातील भीती दूर करून मनाला स्थिरता आणि विश्वास देण्यासाठी मंत्रजप अतिशय उपयोगी आहे. पैशाच्या स्वप्नांचे उदाहरण घेतले तर पैशांचा स्वप्न अनेकांनाच आनंद देणारा असतो. पण पैशांच्या स्वप्नांनाही वेगवेगळा अर्थ असतो. सोने किंवा चांदी स्वप्नात दिसणे म्हणजे आर्थिक समृद्धी, प्रतिष्ठा आणि यशाचे संकेत असतात. पण पैशांची चोरी होणे किंवा पैसे गमावणे हे सतर्कतेचा इशारा आहे. अशावेळी आपल्याला आपल्या आर्थिक व्यवहारांमध्ये काळजी घ्यायला हवी. कोणी फसवणूक करू नये, कुठेही अनावश्यक खर्च होऊ नये याकडे लक्ष द्यायला हवे. पैशांच्या स्वप्नांवर उपाय म्हणून घरात तुळशीचे पान ठेवणे, दीप प्रज्वलित करणे आणि गुरुवार किंवा मंगळवार व्रत ठेवणे यामुळे आर्थिक स्थैर्य वाढण्याची शक्यता असते. या उपायांनी तुमच्या जीवनात शुभ ऊर्जा वाढते आणि आर्थिक संकटांपासून संरक्षण मिळते. विवाहाशी संबंधित स्वप्न मात्र अगदी वेगळे आणि आनंददायक असतात. विवाह हा जीवनाचा सर्वात मोठा निर्णय आणि आनंदाचा प्रसंग असतो. स्वप्नात लग्न पाहणे म्हणजे जीवनात नवीन नाती, नवीन संधी आणि नवीन बदल येण्याचा संकेत. जर स्वप्नात तुम्ही आनंदी दिसत असाल तर तो जीवनातल्या शुभ घडामोडींचा द्योतक आहे. मात्र काही वेळा विवाहाच्या स्वप्नात चिंता, अडचणी दिसल्यास ते भविष्यात येणाऱ्या काही अडथळ्यांचे संकेतही असू शकतात. या स्वप्नांनंतर घरात हळदीचा तुकडा ठेवणे, सिंदूर लावणे आणि धार्मिक विधी करणे या सगळ्याने विवाहाचे शुभ संकेत वाढतात. तसेच लग्नासाठी शुभ मुहूर्त पाहणे आणि त्या दिवशी शुभ कर्म करणे या गोष्टींवर देखील भर देणे आवश्यक आहे. संकटांचे स्वप्न तर अधिकच भयावह वाटतात, पण त्यातही लपलेला एक अर्थ असतो. घर कोसळणे, आग लागणे, पाणी ओसरणे किंवा भुंकणाऱ्या कुत्र्याचा स्वप्न पाहणे हे सारे स्वप्न आपल्या जीवनातील अडथळ्यांचे, त्रासदायक प्रसंगांचे आगाऊ इशारे आहेत.
हे स्वप्न पाहून घाबरू नका, पण त्याकडे लक्ष देऊन योग्य उपाय करा. संकटांच्या स्वप्नांवर गरुड पुराण वाचन, गंगाजलाने घराच्या चारही कोपऱ्यांवर छिडकाव करणे आणि प्रत्येक सकाळी गायत्री मंत्राचा जप करणे अत्यंत उपयोगी ठरते. स्वप्न हा केवळ एक दृश्य नसून आपल्या मनाचे, आपल्या विचारांचे, आपल्या अंतर्मनाचे प्रतिबिंब असते. काही वेळा देव आपल्याला संकेत देण्यासाठी, संकट टाळण्यासाठी किंवा जीवनात नवा मार्ग दाखवण्यासाठी स्वप्नाद्वारे आपल्याशी संवाद साधतो. म्हणून स्वप्नांचा अर्थ जाणून घेणे आणि त्यावर काळजीपूर्वक विचार करणे फार गरजेचे आहे. जर तुम्हाला हे स्वप्न वारंवार येत असतील तर ज्योतिषशास्त्रानुसार तुमची जन्मकुंडली तपासून पाहणे आणि योग्य उपाय करणे फार महत्त्वाचे आहे. अनेकदा ग्रहस्थितीमुळे किंवा पूर्वजांच्या कृपेनेही स्वप्नांचे अर्थ बदलतात. तसेच धार्मिक विधी, मंत्रजप आणि दानधर्म यांचा तुमच्या आयुष्यात सकारात्मक परिणाम होतो. अशा प्रकारे मृत्यू, पैसा, विवाह आणि संकट दर्शवणाऱ्या स्वप्नांचा अर्थ समजून घेऊन आपण आपल्या जीवनाला समृद्ध, शांत आणि सुखमय करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.